शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आदित्यराज शेतकरी उत्पादन कंपनी या कंपनीबद्दलची माहिती. ही कंपनी गंगापूर तालुक्यातील शहापूर बंजर या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. गटशेती करणे, शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाची खरेदी करणे, शेतकऱ्यांना निविष्ठा पुरवणे, शेतकऱ्यांसाठी करार शेती करणे, प्रक्रिया उद्योगाची उभारणी करणे आणि नैसर्गिक शेती करणे अशा विविध उद्देश घेऊन या कंपनीची निर्मिती सच्चिदानंद रहाणे यांनी केलेली आहे. या कंपनीमध्ये संचालक मंडळाच्या वतीनं सर्व सभासदांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. अद्रक, टोमॅटो या भाजीपाला पिकांच्या अनुषंगानं सुद्धा वेगवेगळे प्रशिक्षणाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. याच कंपनीनं आदित्यराज ॲग्रो क्लिनिक नावाचा निविष्ठा पुरवठ्याचा उद्योग उभा केलेला आहे. यातून सभासदांना खतांची विक्री केली जाते आणि संघटित मागणी आणि वाजवी विपणन या तत्वाचा अवलंब करून शेतकऱ्यांना त्याचा लाभ दिला जातो. शेतकरी कंपनी राबवत असलेल्या विविध उपक्रमांबद्दल, कंपनीबद्दल माहिती जाणून घेतली आपण या कंपनीचे अध्यक्ष श्री सच्चिदानंद रहाणे साहेब यांच्याकडून.
नमस्कार, मी सच्चिदानंद सोमनाथ रहाणे, आदित्यराज फार्मर प्रोड्युसर कंपनीचा अध्यक्ष म्हणून आपल्यासमोर आलेलो आहे. आम्ही मागच्या 2017पासून फार्मर प्रोड्युसर कंपनी रजिस्टर केलेली आहे. आता मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही आत्माच्या अंतर्गत दाल मिल आणि स्मार्टच्या अंतर्गत आम्ही एक उपक्रम आमचा माळेवाडगाव येथे चालू आहे. साधारणतः 1 एकरमध्ये आम्ही तिथं 2 प्रकारचे गोडाऊन आणि आता क्लिनिंग, ग्रेडिंग आणि हे बाकीचे युनिट आम्ही काम करतो. तसंच आम्ही मक्का, अद्रक आणि बांबू या 3 याच्यावर काम करतो. आता सध्या आमचं तूर आणि मक्का याच्यावर प्रोसेसिंग युनिट आम्ही आता सुरू करणार आहोत. तरी आपल्या गंगापूर तालुक्यातील या शेतकऱ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीसोबत जोडू शकता. आपल्या आपल्या परिसरामध्ये तुम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरू करावी अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.
कंपनीच्या अध्यक्षांसोबतच संचालक मंडळातील संचालकांनी सुद्धा आपल्याशी संवाद साधत विविध विषयांवर माहिती दिली. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर लासूर स्टेशन या रोडवर. आदित्यराज शेतकरी उत्पादक कंपनी ही आपल्या शेतकऱ्यांची कंपनी आहे. ही कंपनी खोजेवाडी फाटा या ठिकाणी या कंपनीचं कार्यालय आहे. या परिसरामध्ये असलेल्या टोमॅटो आणि अद्रक पिकावर काम करत करत त्यांनी शेतकऱ्यांचे गट निर्माण केले आणि त्यातूनच पुढं शेतकरी उत्पादक कंपनी ही स्थापन केलेली आहे. या कंपनीनं अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. शासनाच्या विविध योजनांमध्ये सहभागी होऊन त्यांनी त्याचंही लाभ घेतलेला आहे. याशिवाय एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एक आउटपुट सेंटर ज्याला आपण म्हणू, म्हणजे निविष्ठा निर्मितीचं केंद्र ॲग्री क्लिनिक हे या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि जे माती परीक्षणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम करते. तर आज आपण या कंपनीविषयी त्यांच्या संचालक मंडळाकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपण आदित्यराज शेतकरी उत्पादक कंपनी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण तुषार निमोणे हे या कंपनीचे सचिव आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. तुषार सर, आम्हाला सांगा की ही कंपनी नेमकी किती सभासदांची आहे आणि कधी स्थापन केलेली आहे आणि या कंपनीचा उद्देश काय?
आदित्यराज फार्म प्रोड्युसर कंपनी ही 2017 पासून कार्यरत आहे. त्यानंतर लॉकडाऊनच्या नंतर आम्ही एक 2021ला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला आम्ही एक 250 सभासद केले होते. त्यानंतर आम्ही आपल्या आदित्यराज फार्म प्रोड्युसर कंपनीच्या अंतर्गत एक आपलं ॲग्रो क्लिनिक हे आपण सुरुवात केलेली आहे. या माध्यमातून फक्त फार्म प्रोड्युसर कंपनी न करता फक्त ॲग्रो क्लिनिक ही शेतकऱ्यांच्या कमीत कमी भावामध्ये आपण शेतकऱ्यांना कसं उपलब्ध करून देऊ, शेतकऱ्यांना कसं कनेक्ट करू, या माध्यमातून आम्ही एक ॲग्रो क्लिनिक चालवतोय. आणि आपल्या फार्मा प्रोड्युसर कंपनीचे सभासद आहेत 547 आणि आपण आतापर्यंत या कंपनीच्या माध्यमातून एक आउटपुट सुरू केलेले आहे. त्याच्यानंतर आपण एक स्मार्टच्या प्रोजेक्टमधून आपण दालमिल पण आपली सुरुवात होतीये, गोडाऊन झालंय, वेब्रिज झालंय, सोलार झालंय. आता काही दिवसानंतर आपलं मशिनरी सुरुवात होईल आणि काही कालांतरानंतर शेतकऱ्यांचा सगळा माल आपण तिथं एकत्रित आणून चांगल्या दरामध्ये आपण त्यांना भाव देण्यात येईल.
कोणताही शेतकरी गट असो किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असो, ही स्थापन करताना एक मुख्य तत्व असतं की संघटित मागणी आणि वाजवी विपणन. म्हणजे लोकांना एकत्रित जर निविष्ठा खरेदी केल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडाफार फायदा झाला पाहिजे आणि एकत्रित विक्री केली तर त्याच्यामध्ये काही सुविधा मिळाल्या पाहिजेत, दरामध्ये चांगला दर मिळाला पाहिजे, ही मुख्य भूमिका असते. तर आपण निविष्ठा निर्मिती केंद्र, आपण निविष्ठा विक्री केंद्र इथं सुरू केलेलं आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या सेवा आपण शेतकऱ्यांना देता आणि शेतकरी याबद्दल समाधानी आहेत का, याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
शेतकरी समाधान नक्कीच आहे. यामध्ये आपण माती परीक्षण हा एक मोठा विषय आहे. माती परीक्षण आपण म्हणजे पावसाळा सुरू होण्याच्या आधी माती परीक्षण करतो. त्या शेतकऱ्यांना नेमकं त्या शेतीमध्ये कुठले कुठले त्यांनी खतं टाकले पाहिजे, एकत्रित गट येऊन आपण हा एक प्रोग्राम तयार करतो. त्याच्यानंतर जे काही आपण लागवड करतो, आपलं कपाशी लागवड असेल, मक्का लागवड असेल, या लागवडीसाठी जर शेतकरी आपल्यासोबत जर एकत्र जर आले तर आपण कंपनीकडून खूप कमी दरामध्ये आपण ते परचेस करू शकतो. आणि त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये खूप म्हणजे जसं बाहेरच्या दुकानामध्ये एक आता ऑनवर बॅग जे विकतात हा प्रकार होत नाही त्यामध्ये. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. आपला आदित्यराज ॲग्रो क्लिनिक हा प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांसाठी नेहमी खुला आहे.
आता शेवटचा प्रश्न, या आदित्यराज शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम काय सुरू आहे का?
आता नाविन्यपूर्ण उपक्रम हा आत्माच्या माध्यमातून आम्हाला बायर कंपनी सोबत आम्ही कनेक्टेड झालेलो आहोत. आम्ही बायबॅकचं हा एक शेतकऱ्यांसाठी एक 70 ते 80 बॅग आम्ही आतापर्यंत विकल्या. शेतकऱ्यांना समाधान पण आहे आणि पिनॅकल म्हणून एक व्हरायटी आहे, त्या व्हरायटी सोबत आम्ही काम करतोय आणि ती बाकीच्या व्हरायटीपेक्षा एक 2-5 क्विंटल त्या व्हरायटीचं ॲव्हरेज आम्हाला कंपनीने दिलंय आणि हे आम्ही शेतकऱ्यांना बियाणं दिलंय पण आहे आणि आम्ही त्यांच्याकडनं बायबॅक परत रिटर्न घेणार पण आहोत. हा कंपनीचा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. सरासरी एक 2000 रुपये जर भाव असेल मार्केट भाव, तर एक 50 रुपये जास्तीत जास्त कंपनीनं घेण्याचा करार केलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकऱ्यांनीच निर्माण केलेल्या त्यांच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी कंपनी सध्या कार्यरत आहे. याचा आवाका वाढवण्याचं कामही सुरू आहे. शेतकऱ्यांनी याचा उपयोग करून घ्यावा.